अरे पाऊस नाही पाणी आणि घडघडला कसा? मी हलतय काय जागो हलता? पोटात गेल्याशिवाय कळता नाही नेमक्या काय हलतात. लागले चारे बाजून जरे तरे सून बोमटाक लागले. गंगलो इलो गंगलो इलो गंगलो इलो. आवशी बापाशीन माका बऱ्यापैकी नाव ठेवल्यानी गंगा राम. राम काय माझ्या रवाकच नाही. राम गेलो केव्हा माझ्याकडसून लांब, शोधूच्या भानगडीत पडशात तर घुसमाटान मारताले. आवशी बापाची नाव ठेवल्यानी गंगा राम. ह्या सगळ्यांनी माझो गंगलो मला केल्यानी. आता तुम्ही गंगलो होणार नाही तर आणखी काहीतरी म्हणा. ह्यो गंगलो खरे भंगलो कोणाक माहिती आहे? सगळे माका सांगतात. त्यातल्या त्यात तो बाळू परब माझ्या जास्त पाठी लागलो हा असतो लो काहीतरी. बाळू पाठी लागलो, गंगल्या सोरो खाऊ नको, गंगल्या सोरो खाऊ नको. अरे तुका काय माहिती आहे, जो माणूस जन्म दिलो तो तो प्रत्येक माणूस फायद्याशिवाय जीवनात खैली गोष्ट करणार नाही, लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणताले सोऱ्याचो आणि फायद्याचो संबंध काय? मी स्वतः जातीनिशी पटवून दितलय. सगळ्यांनी ऐका, जास्तीत जास्त माझ्या सोरेकर भावाशीनू ऐका. सोऱ्याचो पहिलो फायदो, जेनी जेनी सोरो खावक सुरुवात केल्यान, जेनी जेनी सोरो खावक सुरुवात केल्यान त्याच्या अंगार अवाटातलो योकय कुत्रो जावचो नाय.
सोरेकराच्या गजाली कुत्रो जाणं शक्यच नाही. कारण कारण काय, सोरेकरान सोरो खाल्यान आणि आवाजातून फुडणी घालून सुरुवात केल्यान काय त्या कुत्र्याक काय वाटताला, त्या कुत्र्याक काय वाटताला, ह्या लचान जर माझ्यावर पडला तर माका बोंब मारीत जाऊ होई. कुत्रो बघतलो आणि आधीच पळ पळ पळतलो. त्याच्यापेक्षा महत्वाचो फायदो, त्याच्यापेक्षा आणखी सोन्याचा प्रमाण वाढवल्यान एकाच्या जाग्यार दोन, दोनाच्या जाग्यार चार, एका वेळेक सोरो खातलो तो सबन दिसाळ्याक सोरो खायत रवलो तेका त्याच्या आवशीचा बाराया घालूंक नको, बापाशी तो म्हा घालूंक नको, आजयेच्या गजालीत तर जावकच नको. कारण एका वेळेक सोरो खातलो तो सबन दिसाळ्याक सोरो खायत रवलो काय आवशी बापाशी आजयेच्या आधी आपण वरते राहतो. आवशी बापाशी तर त्याचा सगळा करू वाया. आता याच्यात बरो फायदो कळलो, वाईट फायदो कळलो, ह्यो सोरो खाणाऱ्यान ठरवतो मी सांगायचंय नाही. आता मी या सोरो खातोय फायद्याक लागात नाही, मी सोरो खातोय माझ्या जीवाक कंटाळून सोरो खातोय. काय सांगतलंय तेव्हा गोष्टी आठवले काय भळा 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 रडा येता. मडवळ जातीचो मडवळ मी या आवशी बापाशी जगाची घाण काढल्यानी, घाण म्हणजे तशी नाही, जगाचे कपडे धुल्यानी, जगाची धुली धु धु धुल्यानी आणि माका ल्हानाचो मोठो केल्यान. जसो जसो मोठो झालोय एक दीस बापू म्हणालो झिला तुझा म्हणालो लगीन करू हया. बापाची कोणच्या ह्याच्या त्याच्या नाकार गुळो घातल्यान माझा एकदा लगीन जुळयल्यान. लगीन माझा झाला, आव बापूस दोघांय ढकलली. थंयसून बायलांनी मी आमचो उद्योग सुरू आम्ही केलो. एक दीस राजवाड्यातून भरपूर कपडे धुविले, कपडे धुव आम्ही दोघाय जण लहर गेलो, सगळे कपडे धुले, कपडे धुले. आता बायलेक चांगले सगळं कपडे गुटाळ आणि राजवाड्यात जाऊन देऊन ये. शेवटी बाल माणूस पैसा गुंतत तसा ओळखी आहे. पैसो भरपूर गावलो, पैसो अमाप गावलो, पैसो सगळो घेतल्यान आणि राजवाड्यातून धावत धावत बाहेर माझ्याकडे ये होता.
बायले काय माहिती आजूबाजू कवळ काढ हाती मधल्या कवळ काढीतून वाघ जो इलो वाघ इलो तो बायलेच्या माने धरल्या. मी आपलो ते भळा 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 रडतोय, जडे तडे जडे तडे रक्तात होता आणि एकटो आरडतोय माझ्या बायलेक वादान खाल्ल्या, माझ्या बायलेक वादान खाल्ल्या, माझी बा माझी बा माझी बा माझी बा माझ्या बायलेक वादान खाल्ल्या. थैसून ठरवलंय बाईचो नाद नको, बाईपेक्षा बाटली बरी घेतली जमला नाही तर जतनाय गुटली गेली. थैसून माझा सगळा जीवन असा तर हिच्या जीवार असा, हिचा माझा नाता ह्या जगाला सगळ्यांका सांगतलंय. सगळे कपडे धुवच्या घेवची सोय जाव होई. बंधन हे प्रेमाचे बंधन हे मैत्रीचे नाते बंधन हे प्रेमाचे बंधन हे मैत्रीचे नाते हे. तू माझे रे दैवत मी तुझे रे दैवत, तू माझे रे दैवत मी तुझे रे दैवत, बंधन हे प्रेमाचे बंधन हे मैत्रीचे नाते हे.
रे दैवत, मी तुझे रे दैवत, तू माझे रे दैवत, मी तुझे रे दैवत. बंधन हे प्रेमाचे बंधन हे, मैत्रीचे नाते हे. बंधन हे प्रेमाचे बंधन हे, मैत्रीचे नाते हे. सगळ्यांनी ऐका, या जगात कोण कोणाचो नाही असा, कोण कोणाचो भावच नाही, कोण कोणाची बहीण नाही.
सन्माननीय नाट्यसेवक संदीप केरकर संदीप केरकर या नाट्यप्रेमींनी माझ्या अल्पशा कलेचा मान राखण्यासाठी लाखमोलाचं पारितोषिक दिलंय आणि माझ्या कलेचं कौतुक केलंय. जमलेल्या तमाम मायबाप रसिक श्रोत्यांच्या आशीर्वादानं श्रीदेवी माऊली दशावतार नाट्यमंडळ इन्सुली संगीत साथीदार सहकलाकारांच्या वतीनं जमलेल्या तमाम नाट्यरसिकांना नमस्कार करून बक्षिसाचा आनंदाने स्वीकार करा.
नाट्यरसिको, ओम साई मित्रमंडळ केतन वेंगुर्लेकर आणि त्यांची सर्व मित्रमंडळी यांच्याकडून पाचशे रुपयाचं बहुमूल्य या संपूर्ण नाट्यसंचासाठी पारितोषिक आलंय. सन्माननीय केतन वेंगुर्लेकर आणि त्यांची मित्रमंडळी यांचे मनपूर्वक आभार मानून, ओम साई मित्रमंडळाचे आभार मानून या पारितोषिकाचा स्वीकार करतो.
सगळ्यांका सांगताय, ह्या जगात कोण कोणाचं नाही. हा कुणी न कुणाच्या अंती असे उरे सोबती, कुणी न कुणाच्या अंती असे उरे सोबत. बंधन हे प्रेमाचे बंधन हे, मैत्रीचे नाते हे. बंधन हे प्रेमाचे बंधन हे, मैत्रीचे नाते.